तर बघा विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारी टक्केवारीवर आधारित हे एक महत्त्वाचं उदाहरण दिलेलं आहे. तर याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला 100 किलो ताज्या फळामध्ये 72% पाणी आहे. 72% पाणी आहे म्हणजे 72 किलो पाणी झालं. तर मग घन भाग किती झाला? 28 kg. 28 kg हा घन भाग झाला 100 किलो फळांमध्ये. आता शुष्क फळांमध्ये 20% पाणी असते, म्हणजे 80% हा घन भाग असतो. आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे, ताज्या फळापासून शुष्क फळे प्राप्त केली जाऊ शकतात. तर किती फळे प्राप्त केली जाऊ शकतात ताज्या फळापासून? तर 80% हा भाग कसा आहे? कसा आहे? घनपदार्थ आहे. आणि याच्या ताज्या फळाच्या 28 kg म्हणजे हा एक्सच्या 80% म्हणजे 28 kg हे असं आपल्याला मिळेल. आता एक्स गुणिला 80% म्हणजे 80 भागीला 100 बरोबर इकडे आले 28. आता हे 4 20 चौ 80 आणि 20 पंचे 100, इकडे या 4नी याला भाग जातो, 4 7 28. तर मग एक्स बरोबर काय होईल? मग हे इकडे 7 आहे आणि इकडे भागीला 5 आहे, तर हे भागाकारातले इकडे गुणाकारात जाईल, म्हणजे इथे येईल 35. म्हणजे